एकोणीसाव्या शतकात एका अशा देशाचा शोध लागला होता जो तेव्हाचा जगातला सगळ्यात श्रीमंत देश होता. या देशात सोना चांदीच्या नद्या वाहत होत्या, सोबतच हिरवीगार झाडं, डोंगर आणि मोठी डेव्हलप शहरं त्या देशात होती. तेव्हा असं म्हणायचे की जर तुम्हाला स्वर्ग अनुभवायचा असेल ना तर या देशाला नक्की भेट द्यायची. म्हणजे ओव्हरऑल पाहिलं ना तर हा देश समृद्ध होता आणि या देशाचं नाव होतं पोयास. पण इथे सगळं जरी भारी असलं तरी एक प्रॉब्लेम होता, कोणाला तिथे जायचं असेल तर कोणीच तिथे ट्रॅव्हल करू शकत नव्हतं, कारण त्या देशाचा पत्ता फक्त ब्रिटिश आर्मी ऑफिसर ग्रेगर मॅकग्रेगरकडेच होता. पण मग त्याला सोडून दुसऱ्या कोणाला हा देश कसा सापडला नाही आणि मुळात म्हणजे हा देश आहे तरी कुठे, सगळं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. साल होतं अठराशे वीस. दक्षिण अमेरिकेत व्हेनेझुएलासारख्या देशांना स्पॅनिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एक स्कॉटिश कमांडर Gregor MacGregor लढत होता. या मॅकग्रेगरचं त्याच्या राज्यात बरंच नाव होतं. त्याने तर त्याच्या कर्तृत्वावर ते कमावलं होतं. एकदा सहज तो नॉर्थ आणि साऊथ अमेरिकेच्या मधल्या मॉस्किटो कोस्टजवळ फिरायला गेला. समुद्रात असताना त्याला तिथे एक जमिनीचा भाग दिसला. हा जमिनीचा भाग इतका सुंदर होता की जणू पृथ्वीवर स्वर्गच उतरला आहे असं त्याला वाटलं. हा जमिनीचा भाग म्हणजे पोयास देश. मॅकग्रेगर लंडनला परत आला आणि त्याने सगळ्यांना या देशाबद्दल रंगवून सांगितलं. हे ऐकून सगळ्यांचे डोळे चमकू लागले. मॅकग्रेगरने सांगितलं की त्याला तिथे स्वतःचं राज्य स्थापन करायचं आहे. त्याने एक गाईड बुक छापलं ज्यात त्याने पोयासचं वर्णन केलं होतं. या देशात जमिनीत वर्षभर पीक येतं, नेहमी झाडं हिरवीगार असतात आणि वातावरण थंडगार असतं. एवढंच नाही तर या देशाच्या नद्यांमध्ये स्वच्छ पाण्याबरोबर सोन्याचे दगड तरंगत आणि वाहत असतात. आत्ताच्या काळात हे ऐकताना लहान मुलांच्या असावा सुंदर चॉकलेटचा बंगला या गाण्यासारखं वाटत असेल, पण तेव्हा Gregor MacGregor याच्या तोंडातून जेव्हा या देशाचं वर्णन बाहेर पडायचं तेव्हा सगळे लोक त्याच्या बोलण्याला भुलून जात होते. लंडनमध्ये या देशाची पॉप्युलॅरिटी इतकी पसरली की लोकांना आपल्या मालकीची जागा तिकडे असायला पाहिजे अशी इच्छा व्हायला लागली. त्यात त्याने न्यूजपेपर्सना इंटरव्ह्यूज दिले, पोयसच्या रस्त्यावर गाडी गाडणाऱ्या गवयांना हायर केलं आणि लंडनच्या गल्ल्यांमध्ये पोयसची जाहिरात केली. त्यानंतर तिथले नकाशे बनवले, सरकारी कागदपत्र तयार केली आणि बॉन्ड्स बनवले. त्या देशाचं चलन त्याने लोकांना दाखवलं, ज्याला poiais dollar किंवा हार्ड डॉलर म्हटलं गेलं. एवढंच काय तर त्याने लंडनमधल्या वेगवेगळ्या शहरात पोयासच्या एम्बसीज ओपन केल्या आणि लोकांना सेटल होण्यासाठी रजिस्ट्रेशन सुरू केले. बदल्यात लोकांनी आपली आयुष्यभराची कमाई मॅकग्रेगरला दिली आणि लंडनमधून जवळपास दोन मिलियन डॉलर्स गोळा झाले. शेवटी अठराशे बावीस साली तो दिवस आला ज्याची सगळे आतुरतेने वाट पाहत होते. ते म्हणजे जहाज भरून मॅकग्रेगरने जवळपास अडीचशे लोकांना पोयासला पाठवलं. एका नवीन आयुष्याच्या आशेने सगळे निघाले. काहींनी तर आपले पाऊंड्स पोयासच्या चलनात बदलले जेणेकरून त्यांना खरेदी करता येईल. आणि काही वेळात पहिलं जहाज मॉस्किटोच्या कोस्टवर पोहोचलं.
सगळे तिथे उतरले आणि बघतात तर काय, तिकडे काहीच नव्हतं. नुसती जंगल, दलदल आणि मच्छरांनी भरलेली जागा होती. लोकांना वाटलं की कदाचित पोयसचे अधिकारी येऊन त्यांना घेऊन जातील, पण कोणीच आलं नाही. तोवर सोडायला आलेली सगळी जहाजं त्यांना सोडून निघून गेलेली होती. आता त्यांना परत जाण्याचा कोणताच मार्ग नव्हता. ते कायमचेच तिथे अडकले होते. दिवसेंदिवस त्यांची हालत खराब होत गेली आणि अडीचशे पैकी दीडशेहून जास्त लोक मलेरिया आणि भुकेमुळे मेली. पण नशिबाने एक ब्रिटिश आर्मीचं जहाज मेक्सिकन ईगल तिथून जात होतं. त्यांनी या लोकांना बघितलं आणि त्यांना वाचवलं. त्यांनी सगळ्यांना मोफत इंग्लंडला परत नेलं. ब्रिटिश रॉयल नेव्हीने ऑर्डर काढली की कोणतंही जहाज पोयसच्या नावाने तिथे जाणार नाही, कारण असा कोणताच देश अस्तित्वात नाही. हा देश मॅकग्रेगरने लोकांकडून पैसे लुबाडण्यासाठी स्वतःच्या डोक्यात तयार केला होता. अठराशे तेवीसमध्ये जेव्हा ही बातमी लंडनला पोहोचली तेव्हा मॅकग्रेगर फ्रान्सला पळाला होता. तेव्हा फ्रान्सच्या पॅरिसमध्ये पुन्हा तोच तमाशा सुरू झाला. बनावट पोयास बॉन्ड्स, बनावट पासपोर्ट आणि त्याने फ्रान्समधून तीन लाख पाऊंड लुटले. पण जेव्हा फ्रान्सच्या ऑफिसर्सना समजलं की असा कोणताच देश अस्तित्वात नाही, तेव्हा त्यांनी मॅकग्रेगरला तुरुंगात टाकलं. पण त्याच्या ब्रिटिश आर्मीच्या कनेक्शन्समुळे त्याला फ्रान्समधून सोडवण्यात आलं. तो लंडनला परत आला आणि तिथेही त्याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. त्याने त्या फसवणुकीतून कमावलेली संपत्ती ठेवली आणि अठराशे पंचेचाळीसमध्ये ऐशो आरामात आयुष्य जगल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. इतकंच काय, इतक्या लोकांची फसवणूक करून सुद्धा पूर्ण लष्करी सन्मानाने त्याला दफन करण्यात आलं. मॅकग्रेगरने अठराशे वीसमध्ये हा स्कॅम प्लॅन केला आणि बऱ्याच लोकांनी आपली कमाई आणि दीडशेहून जास्त लोकांना आपला जीव गमवावा लागला. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.